तर हे बघा, भाकरी कशी टमाटम फुगलेली आहे बायकोला बघून.
मला बघून.
मग काय, बघा चहा प्रेमी भाजी करत करत असताना सुद्धा चहावरचं त्यांचं प्रेम.
नमस्कार, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे पौष महिन्यातील पहिला रविवार. तर आज आपण सूर्यनारायणाची पूजा करत असतो. तर मी आता पूजा करते आणि मी तुम्हाला दाखवतेच की मी कशी पूजा केलेली आहे ते. तर आता मी पूजा मांडलेली आहे आणि आज मग त्या प्रसादामध्ये आपण खोबरं आणि गूळ ठेव ठेवलेलं आहे मी. आणि आता संक्रांत जवळ आलेलीच आहे, तर संक्रांतीला वाणामध्ये आपण जे काही बनवत असतो तर तेच आपण पूजेमध्ये ठेवायचं असतं. मी इथं छोटीशी रांगोळी काढून घेते. हा,
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाठीमागे सूर्यनारायणाची पूजा सुरू आहे. आताच तिने सांगितलेलं आहे तुम्हा सर्वांना काय काय महत्त्व आहे वगैरे सर्व. आणि इथे मस्तपैकी आमचं जे बाहेरचा एरिया आहे कंपाऊंडमध्ये नाही का, तिथेच तिने पूजा सुरू केलेली आहे, झालेली आहे. सूर्यनारायणाची तिने आता पाया पडलेली आहे, आशीर्वाद घेतलेला आहे. आणि आज उद्या मकर संक्रांत आहे आणि आज मग भोगी वगैरे आज आहे.
हो,
तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलेलं आहे.
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
सेम मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्व सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आज बारा मिसळीची भाजी खायची आहे आपल्याला मस्तपैकी, आणि बाजरीची भाकरी, हे सगळं आज आपण आपण ब्लॉगमध्ये दाखवणार मित्रांनो.
हो हो, बाजरीची भाकरी.
आणि हिची पूर्ण तयारी झालेली आहे, माझं बाकी आहे सर्वच. तर आता मी बाकीची तयारी करतो मित्रांनो, चला भेटूया परत. तर भावांनो, मस्तपैकी आता टकाटक आंघोळ वगैरे करून आता तयार झालेलो आहे, कारण आता श्रावला आणायला जायचं आहे, तिची क्लास संपायची वेळ झालेली आहे. आणि त्यापूर्वी मस्तपैकी फ्रूट्स आपल्याला खायचे आहेत, कारण आज नाश्ता काही केला नाही मित्रांनो, तर आज नाश्ता याच्यावरतीच आपल्याला करायचा आहे. मस्तपैकी पपई आपण खाऊया.
चांगली आहे.
गोड आहे, गोड.
तर आता फिनिश करतो, श्रावला घेऊन येतो आणि त्यानंतर पाहू मग आपण घरी काय काय चालू आहे आज. तर मित्रांनो आत्ताच श्रावला मी मग घेऊन आलो आहे क्लासवरून आणि तोपर्यंत बघा बायकोनी मस्तपैकी बारा मिसळीच्या भाजीची तयारी या ठिकाणी केलेली आहे.
तयारी.
या ठिकाणी वांगी,
वांगे आणि बटाटा आहे खाली आणि पालक, मेथी, वाटाणा, चवळी, वाल, गोबी, गाजर, कांद्याची पात आणि शेंगदाणे.
हम्म हम्म इकडे
आणि हे मी घेतलेले आहेत, कांदा कट करून घेतलाय, खोबरं, थोडेसे तीळ, कोथिंबीर आणि लसूण.
हम्म
आणि तर चला तर मग मी आता सांगते, मी तुम्हाला दाखवते की मी भाजी कशी केली ते.
हम्म
तर सुरुवातीला मी थोडासा कांदा भाजून घेते.
आणि आता मित्रांनो गाडीचा हॉर्न वाजलाय, दूधवाले मामा आलेले आहेत आणि आता मी जातो दूध आणायला.
दूधवाले मामा आलेले आहे,
तर हे बघा मस्तपैकी कांदा तव्यावर परतून घेण्याचं काम सुरू आहे आणि इकडे आताच मी दूध घेऊन आलो आहे.
दूध आलंय आताच आणि दूध आलंय आणि मी आहे चहा प्रेमी, त्यामुळं मी आता पटकन चहा पिणार आहे गरम गरम करून, भाजी करत करत. तर आता मी खोबरं पण थोडंसं भाजून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी खोबरं आणि तीळ आणि कांदा, लसूण हे पूर्ण टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे. आणि हे मी सगळं काही भाजून घेतलेलं आहे. चला तर मग
हे बघा मस्तपैकी कांदा, लसूण, नंतर तीळ आणि खोबरे याचं मस्त असं पेस्ट या ठिकाणी तयार झालेलं आहे. कढई इथं मांडलेली आहे पण कढईत तर काही दिसत नाही आता सध्या.
हा चला चला
तर मित्रांनो कढईमधलं तेल एकदम गरम झालेलं आहे, त्यातून वाफ निघते आणि अशी फुंक मारून बघितलेली आहे तेल आहे का त्याच्यात.
हे पहा. नाही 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 मी मसाले घेतले मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट, हळद, हे आहे जिरेपूड, हे धनेपूड आणि ही काश्मीरी लाल मिर्च ही मी आता घेतलेली आहे. चला तर मग सुरुवातीला त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते.
मोहरी खूपच तडतडली.
हो, मग नंतर जिरे
मोहरीचा
आणि मग हे जे मसाले आहेत ते मसाले टाकून घ्यायचे आपल्याला.
हो हो डायरेक्ट.
हो
आता तर खूपच धूर झाला मित्रांनो.
नाही. आणि मग यामध्ये हे भाजलेलं आहे, आता यामध्ये टाकायची ही आपण जी बनवलेली आहे पेस्ट, त्याची ही पेस्ट टाकून घ्यायची आपल्याला आणि हे एकजीव करून घ्यायचं लगेच.
तर हे बघा भावांनो, मस्त या ग्रेव्हीला आता साईड साईडनं असं तेल सुटत आहे. तर बघा मस्त ग्रेव्ही तर आपली तयार झालेली आहे आणि यामध्ये आता
या सर्व ज्या भाज्या आहेत त्या आता आपण टाकून घेऊया यामध्ये. कांद्याची पात, फ्लावर, गाजर आणि वांग, बटाट, मेथी आणि पालक टाकून घेते.
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी एकदम मस्त असं सर्व भाज्या आता ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेल्या आहेत.
तर यामध्ये आता मी गरम पाणी सोडते.
तर आता मस्तपैकी यामध्ये पाणी पण आपण मिक्स केले आणि आता आपण आता झाकून ठेवूया एक पाच ते दहा मिनिटासाठी.
हो,
झाकण किधर है? दहा मिनिटासाठी थंड कमी कमी गॅसवरती.
कमी आचेवर.
बघा चहा प्रेमी भाजी करत करत असताना सुद्धा चहावरचं त्यांचं प्रेम कमी नाही झालेलं आहे.
येस,
आणि हे इथे चहा मांडलेलाच आहे
चहा ठेवलेला आहे.
आणि बळजबरीने आपल्याला पण चहा.
जबरदस्ती नाही बरं का, मी पित असताना हे पितातच आणि नंतर म्हणतात की जबरदस्ती ना. हा हा जबरदस्ती नाहीये, प्यायचा असेल तर प्या.
ठीक आहे, आता एवढा केलाय म्हणल्यानंतर पिऊन घेऊया आपण.
हा हा मग
तर भावांनो, आत्ताच गरम गरम चहा पिऊन झालेला आहे.
हो,
तिकडे आपली भाजी शिजत आहे आणि इकडे बायको आता
बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी, तिचं हे पीठ मळत आहे ती बघा. असं एकंदरीत आता आजचा मेनू तयार होत आहे आपल्या जेवणाचा.
वेगळं, रोजच्या पेक्षा वेगळं.
हम्म. तर हे बघा मस्त भाकरी.
भाकर तयार होते.
तरी बघा मस्तपैकी भाकरी थापून झालेली आहे आणि आता ही भाकरीवरती मस्तपैकी तिळ वगैरे असे मस्त हे केले आणि ही या गरम गरम तव्यावर आता जाणार आहे मित्रांनो. बघा तर लगेच जाणार आहे भाकर त्याच्यावरती. ही बघा भाकर केली तव्यावर. हे बघा भाकरीवरती मस्त आता तव्यावर टाकली, त्यानंतर त्याच्यावरती मस्त असं पाणी लावायचं.
हो.
जर कोणाला भाकरी बनवता येत नसेल तर आपला व्हिडिओ बघून त्यांनी भाकरी बनवायची कशी बनवायची तर हे तुम्ही सर्वजण शिकू शकता. आणि बाजरीची भाकरी म्हणा किंवा आपल्या ज्वारीची, नाचणीची, या सर्व हां हे पौष्टिक असते आणि हलका असतं खूप हे अन्न.
आज आमच्या घरी सगळेजण खाणार आहेत.
तर सगळ्यांनी हां हिवाळ्यात आणि बाजरीची भाकरी ते एक नंबर लागते, एक नंबर
हिवाळ्यात खाल्ली पाहिजे बरं. हो हो, यांना आवडते.
आपल्याला लय आवडते. तर हे बघा भाकरी कशी टमाटम फुगलेली आहे बायकोला बघून.
मला बघून, तुम्हाला बघून, तुम्हाला
मग काय, नाही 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 मला नाही बघून. किचनमध्ये तव्यावरच्या भाकरी चपात्या ह्या सगळ्या बायकांना बघून फुगतात.
हम्म. बायकांना बघून फुगतात का?
बघा फुगली का नाही आता ती, असं आहे ते.
होय.
याच्या मागचं कारण ते तव्यावरची भाकरी चपाती सुद्धा जळते तुमच्यावर, बघा बरं.
हो का?
मग काय. तर आता भाकरी बनवण्याचा जो उद्योग आहे तो उद्योग आपण चालू देऊया आणि थोड्या वेळानंतर आपण भेटूया जेवणाच्या ताटावर.
ताटावर
ओके चला. तर मित्रांनो बघा मस्तपैकी बाजरीची भाकरी, बारा मिसळीची भाजी, कांदा आणि त्यासोबत आहे गाजर. आता हे सर्व मस्तपैकी आता पोटात जाणार आहे मित्रांनो आपल्या. तर हे बघा श्राव पण मस्त, श्रावचं पण ताट तिच्या समोर आहे आणि इकडे बायकोचं पण ताट आहे.
हो.
आता मस्तपैकी आता हे जेवण करायचं मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
सर्वजण अशाच प्रकारचं बारा मिसळीची भाजी, बाजरीची भाकरी असं मस्तपैकी आज जेवण करून बेत करा मित्रांनो. तर चला मग आता भेटू आपण आता आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
चला मग बाय.